सकाळी सकाळी नाश्ता काय बनवायचा हा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न असतो आणि खास करून ज्या दिवशी सुट्टी असते. तर मग विचार केला साबुदाणा वडे बनवूया, पण त्यासाठी साबुदाणा भिजवायचा नव्हता, तर तो इन्स्टंट साबुदाणा वडा मी बनवणार होते. हा इन्स्टंट साबुदाणा वडा न भिजवता, साबुदाणा न भिजवता कसा बनवायचा, एक नंबर बनतो, टेस्टी लागतो, बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम, परफेक्ट असा साबुदाणा वडा तयार होतो. इन्स्टंट होणारा साबुदाणा वडा. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅस पेटवला. घरामध्ये सगळी सामग्री होतीच, म्हणजे शेंगदाणे होते, साबुदाणा होता, बटाटा होता, कोथिंबीर होती, मिरची, अद्रक, त्यानंतर जिरं, हे सगळं घरामध्ये अवेलेबल होतं. पॅन ठेवला गॅसवरती, गॅस सुरू केला आणि यामध्ये टाकले शेंगदाणे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता शेंगदाणे मी थोडे जास्तच भाजले, कारण की मला बनवायची होती चटणी वड्यांबरोबर खायला. शेंगदाणे मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे जोपर्यंत शेंगदाण्यावरची जी साल आहे ती साल अलगद बाजूला निघत नाही तोपर्यंत. तर या ठिकाणी शेंगदाणे छानपैकी भाजलेले आहेत. आता शेंगदाण्यांना थोडं थंड करायला बाजूला ठेवते. आता आपण बनवूया साबुदाणा वडा करण्यासाठी जे आपल्याला पीठ लागणार आहे ते पीठ. तर या ठिकाणी माझ्याकडे दोन प्रकारचे साबुदाणा होते, एक छोटा होता आणि एक मोठा होता. तर मोठ्या साबुदाण्याचे वडे मी यापूर्वी देखील बनवलेले आहेत. आज म्हटलं चला छोटा साबुदाण्याचे वडे बनवून बघूया. तर या ठिकाणी एक वाटी मी हे छोटे साबुदाणे घेतलेले आहेत. कोणताही साबुदाणा वापरा, वडे सुंदर बनतात, छान बनतात. तर साबुदाणा जो आहे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित साबुदाणा मिक्सरमध्ये लावायचा आहे, म्हणजे अख्खे साबुदाणे राहिले नाही पाहिजेत, साबुदाण्याची व्यवस्थित पावडर झाली पाहिजे. आता पावडर कशी होते, तर आपली जे मोठावाला रवा असतो ना, जाड रवा असतो, त्याप्रमाणे साबुदाणा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाण्याची पावडर तयार झालेली आहे. साबुदाणा जो आहे एकदम बारीक नाही करायचा आहे, पिठासारखा रवाळ साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मी यामध्ये शेंगदाणे टाकले. आता एक वाटी साबुदाणा होता तर मी एकच वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, समप्रमाण घेतलेलं आहे. आता शेंगदाणे तुम्ही किती खाता यावर तुम्ही शेंगदाण्यांचं प्रमाण ठरवू शकता, पण ज्यावेळेस समप्रमाण घेतो त्यावेळेस साबुदाण्याचे वडे जे आहेत टेस्ट छान येते. आता शेंगदाणे जे आहेत पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहेत, एकदमच फिरवायचे नाही आहेत, नाहीतर मग शेंगदाण्याचा एकदम बारीक कूट होईल. तर पल्स मोडवरती शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी शेंगदाण्याचा देखील कूट छानपैकी झालेला आहे. एकदम पावडर नाही, हलके हलके शेंगदाण्याचे दाणे जे आहेत त्यामध्ये असायला पाहिजे, म्हणजे कसे तळल्यानंतर जेव्हा आपण खातो त्यावेळेस दाताखाली येतात ते.
त्यानंतर आपल्याला आता एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे घेतलेला आहे. तर ओबडधोबड मिक्सरमधूनच ही पेस्ट जी आहे मी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकायचे आहेत बटाटे. तर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि असेच हाताने कुस्करून टाकायचे आहेत. बटाटे किसणीने किसून टाकायचे नाही आहेत, नाहीतर मग एकदमच ती पेस्ट बनून जाते. त्यामुळे हाताने अशा प्रकारे व्यवस्थित बटाटे कुस्करून टाकायचे आहेत. म्हणजे बटाटे देखील जेव्हा थोडे थोडे असे लम्स असतात बटाट्याचे ना, ते देखील खूप छान लागतात साबुदाणा वडा खाता वेळेस. त्यानंतर टाकलेली आहे कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता. कढीपत्ता टाकायचं मी विसरले, पण कढीपत्ता देखील या वड्यांमध्ये तुम्ही टाकू शकता. त्यानंतर टाकायचं आहे मीठ. आता जर उपवासाला बनवायचं असेल तर सेंधा मीठ टाका किंवा आपलं घरचं जे साधं मीठ असतं ते मीठ टाकायचं आहे. मस्तपैकी हाताने याला आता मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. जेवढा बटाट्यामध्ये मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे जे पीठ आहे मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की बटाटा थोडा कमी पडतोय किंवा मग पीठ मळलं जात नाहीये तर अजून एक बटाटा घाला, पण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. जे बटाट्याचं मॉइश्चर आहे, जे कोथिंबीरीचं मॉइश्चर आहे त्यामध्येच हे पीठ जे आहे व्यवस्थित मळून होतं. जर बाहेरचा पाण्याचा वापर केला तर वडे तेलात टाकल्यानंतर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे बाहेरचा अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. बटाट्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता लगेच मी सेम पॅन चढवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. असा जेव्हा पसरट पॅन तुम्ही घेता वडे तळताना त्यावेळेस वडे सगळ्या बाजूंनी व्यवस्थित छानपैकी तळले जातात. आता या पिठाला काही रेस्ट वगैरे द्यायची गरज नाहीये, लगेच आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर छोटे छोटे गोळे हातामध्ये घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे गोल गोल फिरवून थोडंसं आपण लाडू कसे वळतो ना तशा प्रकारे दोन्ही तळहातांच्या मध्ये अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला वड्यांचा आकार द्यायचा आहे. तर ही जी रेसिपी आहे ना ही मी इंटरनेटवरतीच बघितली होती, म्हणजे यूट्यूबवरतीच बघितलेली होती. म्हटलं चला करून बघूया. एक वेळेस तर चांगली झाली होती, आता ही म्हणजे सेकंड वेळ होती करायची आणि सेकंड वेळ देखील तेवढीच सुंदर झालेली होती. तर अशा प्रकारेच पीठ थोडं थोडं हातामध्ये घ्यायचे आहेत गोळे आणि अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला साबुदाणा वड्याचा आकार द्यायचा आहे. खूप सुंदर रीतीने हे साबुदाणे वडे तयार होतात आणि मेन म्हणजे इन्स्टंट आहे. रात्रभर साबुदाणा भिजवायची गरज नाहीये. साबुदाणा भिजल्यानंतर पाणी किती टाकायचं आणि किती प्रमाणात टाकायचं, मग तो साबुदाणा व्यवस्थित फुलतो किंवा नाही फुलत किंवा पाणी जास्त होतं, ही कसलीच झंझट नाहीये. अशा प्रकारे साबुदाणे एकदम इन्स्टंट, साबुदाण्याचे वडे एकदम इन्स्टंट बनतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. मनोजला तर खूप आवडतात हे आणि खूप छान बनतात. तर अशा प्रकारे मी सगळे साबुदाणा वडे जे आहेत तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत.
आता लगेच तेल तापलेलं आहे, थोडंसं पीठ टाकून बघायचं, वरती आलं तेलामध्ये की समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि साबुदाणा वडे जे आहेत तेलामध्ये सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती हे वडे जे आहेत व्यवस्थित दोन्ही बाजूंनी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला जेव्हा आपण वडे टाकतो तेव्हा तुम्ही बघू शकता की फेस जास्त प्रमाणात दिसतोय. तेलामध्ये वडे सोडल्यानंतर बुडबुडे जे आहेत खूप जास्त दिसत आहेत आणि जेव्हा आपले साबुदाणे एकदम व्यवस्थितरित्या फ्राय व्हायला किंवा तळायला सुरुवात होते त्यावेळेस बुडबुडे जे आहेत ते आपोआप कमी कमी व्हायला सुरुवात होते. आणि हे साबुदाणे वडे तळायला ना एक 3 ते 4 मिनटं लागतात. स्लो टू मीडियम फ्लेमवरती. एकदम हाय फ्लेमवरती तळले ना तर मग ते आतमधून कच्चे राहतील आणि बाहेरूनच त्याला कलर येईल. त्यामुळे शक्यतो मीडियम फ्लेमवरतीच हे साबुदाणे वडे तळायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान कलर आला, क्रिस्पी झाले आणि व्यवस्थित आतमधून तळले गेले की मग हे वड्यांना बाहेर काढायचं आहे. तर तुम्हाला देखील सुट्टीच्या दिवशी नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न पडलेला असेल तर अशा प्रकारे साबुदाणा वडे, इन्स्टंट बनणारे साबुदाणा वडे नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना देखील आवडतील आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडतील. आणि या साबुदाणा वड्याबरोबर तुम्ही दही खा किंवा मग शेंगदाण्याची चटणी किंवा नारळाची चटणी किंवा कोणतीही हिरवी चटणी सुंदर लागते. तर अशा प्रकारे साबुदाणा वडे नक्की ट्राय करा. इथे आपले हे साबुदाणा वडे तयार आहेत. मी आता एका डिशवरती पेपरवरती काढून घेते आणि बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. अशा प्रकारेच बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मस्तपैकी मऊ असे साबुदाणा वडे एक नंबर लागतात. जास्त वेळही लागत नाही, इन्स्टंट बनणारे हे साबुदाणा वडे आहेत. ही रेसिपी जी आहे या प्रमाणामध्ये नक्की ट्राय करा, व्यवस्थित बनतील. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर पाण्याचा वापर केला तर साबुदाणा वडे तेलामध्ये फुटू शकतात. तर अशा प्रकारेच उरलेले सगळे वडे मी तळून घेते आणि या प्रमाणामध्ये म्हणजे एका वाटीच्या प्रमाणामध्ये जवळजवळ 16 साबुदाणा वडे तयार झालेले होते आणि भरपेट नाश्ता असतो हा, सगळ्यांनाच आवडतो देखील. तर अशा प्रकारे साबुदाणा वडे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओज आहेत, vlogs आहेत, अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आहेत, मिशो, मिंत्रा, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरचे जे मी ऑनलाईन शॉपिंग करते त्याचे रिव्ह्यू आहेत, ऑनेस्ट रिव्ह्यूज आहेत, माझे कलकत्त्याचे vlogs आहेत, खूप साऱ्या रेसिपीज आहेत. तर नक्की चॅनलला भेट द्या आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. आणि तुम्ही बघू शकता की साबुदाणा वडे एक नंबर झालेले होते, खूप सुंदर झालेले होते. मी तुम्हाला एक साबुदाणा वडा जो आहे तो तोडून देखील दाखवणार आहे की बाहेरून किती क्रिस्पी आहे आणि आतमधून कसा नरम आहे, मऊ आहे. चला तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy. आणि हो, चॅनलला नक्की व्हिजिट करा, व्हिडिओजला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. बाय.